नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया तीन ऑक्टोबरला मंत्रिमंडळाची विशेष बैठक, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी येऊ शकते मोठी बातमी, महागाई भत्ता जाहीर होणार का? व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी लवकरच मोठी बातमी येणार आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे, ज्यामध्ये महागाई भत्ता वाढविण्याबाबत मोठा निर्णय घेतला जाऊ शकतो. वाढत्या महागाईतून दिलासा मिळण्याची आशा बाळगून लाखो सरकारी कर्मचारी या निर्णयाची वाट पाहत आहेत. महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ होण्याची शक्यता. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या बैठकीत केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढवला जाऊ शकतो. यासह विद्यमान डीए पन्नास टक्केवरून त्रेपन्न टक्केपर्यंत वाढेल. ही वाढ जुलै दोन हजार चोवीस पासून लागू होणार असून कर्मचाऱ्यांना जुलै ते सप्टेंबर दरम्यान तीन महिन्याची थकबाकीही दिली जाणार आहे. डीए मध्ये वाढ जाहीर झाल्यास केंद्रीय कर्मचाऱ्यांना मागील तीन महिन्यांच्या थकबाकीसह नवीन डीए मिळेल. महागाई भत्ता कर्मचाऱ्यांच्या उत्पन्नातील महागाई रोख राखण्यात मदत करतो आणि वाढत्या महागाईमध्ये आर्थिक दिलासा देतो. पगारावर परिणाम. जर एखाद्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचे मासिक वेतन पन्नास हजार रुपये असेल तर तीन टक्के वाढीसह त्याला दरमहा पंधराशे रुपये अतिरिक्त रक्कम मिळेल. ही रक्कम जुलै ते सप्टेंबर पर्यंतची थकबाकी म्हणून चार हजार पाचशे रुपयापर्यंत असू शकते, जी पुढील महिन्याच्या पगारात दिली जाईल. जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये पहिल्यांदा डीए चार टक्क्याने वाढवण्यात आला. डीए पन्नास टक्केवर नेला. डीए वर्षातून दोनदा सुधारित केला जातो. ही दुसरी वाढ कर्मचाऱ्यांना महागाईचा सामना करण्यास मदत करेल. बैठक महत्वाची का आहे? तीन ऑक्टोबर रोजी होणारी विशेष मंत्रिमंडळ बैठक केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महत्वाची असल्याने डीए वाढीला अंतिम स्वरूप देण्यात येणार असून थकबाकी भरण्याच्या प्रक्रियेवर चर्चा होणार आहे. सणासुदीच्या आधी ही घोषणा केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा देणारी ठरू शकते. धन्यवाद.